तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. व्हिडिओ काय आजकाल काढणं व्हायना, मस्त म्हणते काढीन काढीन, पण टाईमच भेटा नाही. टाईमच आहे माझ्याकडे दिवसभर, तसं काहीच टाईम नाही, पण कंटाळा अंगात लय कंटाळा येतो. अरे मोबाईल हातात. पाऊस येतोय आज इकडं, गोदड्या वगैरे धुवायच्या ते, कारण की ना आता हे ग हे येणार आहे घटस्थापना, त्याच्यामुळं स्वच्छ करायचं आहे घर थोडंसं. पावसामुळे हे बघा गोधड्या धुवायचे, पण पाऊस काही थांबायला नावच घेणार अजून पण येतोय आपला थोडा थोडा. बघा वातावरण कसं, तर कशा गोधड्या सुकणार आपल्या पावसा पाण्याचे. तर त्याला प्रांजलला आता शाळेत सोडून आले मी शाळेतून, म्हणजे बराच वेळ झालं आले, भांडे वगैरे घासले आल्यावरती आणि आताच बसले निवांत. तर चला म्हटलं व्हिडिओ काढूया, आज कोणतरी येणार आहे, तर त्याच्यावर म्हटलं थोडंसं ब आई
हा कोण येणार नाही? कोण येणार? मी
तुला लगेच कळणार, आई म्हणजे लगेच खुश. तर आई येणार आहेत, पण आईच्या बहीण येणार आहेत, म्हणजे त्या पण मावशी हिची आजीच झाली एक प्रकारे. अक्का पण येणार आहे आणि गावाकडून त्या मावशी आहेत त्या पण येणार, तिघी जणी अशा जणी येणार आहेत. काहीतरी काम आहे त्यांचं. इथे माझं ना काय झालं सांगू का तुम्हाला, इथं मला इथं बोलता येईना म्हणून मला आठवले बरं का. त्या दिवशी जेवण करता करता आहे ना मी हे गालाचा हे गाले ना असं गात दाताखाली चाला, साबुदाण्याचे वडे केले ते बघा त्या दिवशी, पटपट पटपट खायचे, याच्यात गालच असा चावला गेला माझा, तिथं जखम झाली माझी, म्हणून मला आता थोडंसं काही बोलता येईना, ते बरोबर गाल हे होतंय तिथं दातामध्ये. तर तुम्हाला माझे दात माहिती आहे, वाकडे तिकडे आहेत, त्याच्यामुळं हे दात काढले आणि त्याच्यामध्ये आता बरोबर बोलताना ते गा गाल त्याच्यात घुसतोय. ते येणार आहेत, त्याच्यामुळे सोक्षमोक्ष लावायला आहेत, काही ना काही काहीतरी कोणत्यातरी गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायला येणार आहेत, तर त्याच्यामुळे ते येणार आहेत. आता ते आपल्या घरातलं नाही, त्यांच्या बाहेरच्यांचं आहे, म्हणून ते म्हणजे आपल्याच घरातलं, आपल्या घरातलं पण आहे, हा एक सोक्षमोक्ष ते येणार आहेत. तर जाऊ द्या. आता ना मी हे केलं, नवीन बिझिनेस चालू केलाय मी एक प्रकार, तुम्हाला सांगते बरं का, कुणी सांगत का नाही माहीत नाही, पण मी सांगते तुम्हाला. मी नवीन बिझिनेस चालू केलाय, कपड्याचा बिझनेस. म्हणजे कोणी इंस्टाग्रामवर असते ना, मला फॉलो करून ठेवा बरं का, म्हणजे तुम्हाला पण कपडे घेता येतील, खरेदी करता येईल. फक्त काय नाही करायचं, टीपी लिंक म्हणायचं, बघू आता काहीतरी होतंय त्याच्यात. अजून आता नवीन काहीतरी घरी बसले आपल्या काही ना काही करत राहायचंय, कारण आपण एवढं कर्ज करून ठेवलंय डोक्यावरती, त्याच्यामुळं आपण गप्प नाही बसायचं, काही ना काही हातपाय हलवत राहायचे. कारण गप्प बसले ना बघा मी चार पाच आठ आठ दिवस व्हिडिओ नाही काढत असं होतंय. आणि काढायला लागलं पार दोन दोन एका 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 दिवसाला दोन दोन काढते. पण आता इथून पुढे आजपासून काढत राहील, रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहील. कारण व्हिडिओ नाही काढले तर पेमेंट नाही. आणि कसं होतं कधी कधी व्हिडिओला व्ह्यू नाही आहेत, त्याच्यामुळं मग मूडच जातो. तुम्ही व्ह्यू नाही देत, काय नाही देत, बघत नाही, काय नाही, त्याच्यामुळं तरी थोडे थोडे काढते. शॉर्ट व्हिडिओ तर आपले रोजच्या रोज एक तरी असतोय रोजच्या रोज. पण त्या शॉर्ट व्हिडिओला काही पैसे वगैरे नसतात, आपलं जे लॉंग व्हिडिओ आहे त्याला पैसे असते. तर चला आता आवडते, आता पटकन भांडे झालेत, आता झाडून घ्यायचे आणि फरशी पुसायची, बाकी काय नाही. मग मी सगळं प्रांजला शाळेतून सोडून आले ना, मग हे बाकी काम करते. लय लोड घेत नाही कामाचा, जसं होईन तसं होईन. असं नाही की ह्या ह्या टायमिंगला एवढं काम झालंच पाहिजे, त्या त्या टायमिंगला तेवढं काम झालंच पाहिजे. हां हां अजिबात लोड नाही घ्यायचा कामाचा, जसं होईन तसं मस्त एन्जॉय करत झोपायचं, पण सकाळी उठायचं पण टेन्शन घ्यायचं नाही कामाचं. प्रांजूला शाळेत सोडवायचं, कारण टेन्शन घेऊन करायचं काय, आपणच आजारी पडल्यावर काय होणार आहे मग. म्हणून लोड नाही घेत कामाचा. असं पटपट पटपट असं घाई गडबडीत काम नाही करत. आता मला आवरायचे आवरायचे आवरायचे, आता मला पटपट पटपट पटत आता कसं होणार, उशीर होणार ते होणार. हा अजिबात तसलं काही गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. तू काय करती? हिला एकले माती भिंती उकरायची सवय. तर घराचं त्या दिवशी गेलतो आम्ही, त्याच्यावर मी व्हिडिओच नाही काढले. अयो मातीच खात जा ना, जेवण नको करत जाऊ. त्या कशी माती खाती, जसं काय एवढंच खाल्ले दोन तीन हे गप मी झटका देईन. लय माती आवडते तिचं बघून मला खाऊ वाटत ती, मला पण मग खाऊ वाटते माती. हे ना माझं कोणतं फिल्टर आले काय का नाही बरं का, तर का दिसतं खोटं अशी इकडं तिकडं गेलेलं वाटते. ते पुरी काही करतात सिटिंगमध्ये जाऊन कॅमेऱ्यात फोटो काढत बसतात दिवसभर, आणि काय करतात व्हिडिओचं पण सत्यानाश करून टाकतात. चला आता मला पण तिथं खाऊन माती खाऊ वाटते, मला आहे ना खाऊ वाटते माती. तर चला आता किचन वगैरे सगळं साफ केले, भांडे वगैरे घासून ठेवले, आणि आता थोडीशी माझ्या घरात पण माती असते बरं का, दाखवते थोडीशी.
ठेवली होती एक दिवशी, मी आणली होती. थांबा बघते. होती अहो बरं का शिल्लक, म्हणजे दगड आहे. दगड कुठं खावा देतात, आता वाटव झालंय. हो तर मला मगाशी ना घर आवडताना दिसला होता दगड, म्हणजे दगड आहे. जाऊ दे आता काय करता. तर चला आता व्हिडिओ, हा बिझनेसचं नाव सांगायचं राहिलं ना, तर मला हे करा, फॉलो करा इंस्टाग्रामवरती. तुम्हाला जर नवीन नवीन छान छान प्रोडक्ट घ्यायचे असतील तर मला कमेंट करा इंस्टाग्रामवर, पी पी लिंक टाईप करायची फक्त. नवीन बिझनेस चालू, ते पण कमी पैशात, काही पैसे बिशे नाही करायचे, काही नाही. आता सध्या ट्रेंड आहे, सगळ्यांनी फॉलो केला आहे. काही नाही, व्हिडिओ बघायचा, पी पी लिंक टाईप करायचं, ते येतं आहे ॲटोमॅटिक. जर तुम्ही फेसबुकवरती, फेसबुकवरती पण मी इंस्टाग्रामवरच केला आहे. आता काय माहिती काय होते, आता सुरुवात तर केली, काय नाही. कोणत्या पण याला काय होतं, पैसे टाकावं लागतात आधी, काही असलं पैसे. आणि मी एवढं मला टेन्शन आलं तर मध्ये माझं ते ॲपच बंद झालं होतं, लय टेन्शन आलं होतं काल मला, लय टेन्शन, काय डोकं हँग झालं तेव्हापासून माझं कालपासून एवढं डोकं दुखतंय ना, कारण टेन्शन घेतलं मी. तर आईंच्या हे येणार आहेत आता, म्हणून पटपट आता आवरायचे. मला बाजरीचं दळण नाही यावं लागेल आज, बाजरीच्या भाकरीचं. द बाजरी आणून ठेवली किराण्यामध्ये, पण काय मुहूर्त भेटा नाही मला दळण करायचा बाजरीचं. ज्वारी ह्यावेळेस ज्वारी नाही आणली बरं का, कारण आता हिवाळ्यामध्ये कशी बाजरी चांगली लागते ना, टेस्टी लागते. मला ना बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी लय आवडते खायला, मस्त मस्त लागते. तर चला विनाकारण अशी बडबड करत बसते मी, बोलायच्या मुद्द्यात राहून जातो. तर बघत जाय ना, तर रोजच्या रोज नवीन व्हिडिओ पोस्ट करत राहील. तर माझ्या बिझनेस तुम्हाला बघायचं असेल तर मला इंस्टाग्रामवर फॉलो करून ठेवा. प्रांजल शिंदे आडनाव आहे, आय डीचं नाव, आडनावमध्ये प्रांजल शिंदे I D आहे. याच्यामुळे काही जमत नाही व्हिडिओ काढायचे. बघा कसं करते केस, मला केस टकली करून टाकशील माझ्या केसावर बसू बसू. त्या प्रांजली तर मला टकलच केले, सगळे केस गळते बरं का माझे. पहिले दा दाट होते, आता सगळे गळायला लागले. कारण ना दिवसभर असे प्रांजल घरी असले ना माझी हेअरस्टाईल करत राहते दिवसभर, आणि ते केस गळत आहेत माझे एवढाले, आहे का नाही. या दोघी आहे. चला बाय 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 कर.